हरिओम. आधाय ६, ओवी क्रमांक 39 ते 51. श्री भगवान उवाच. अनाश्रितः कर्मफलं कार्यं कर्म करोति यः स संन्यासी च योगी च न निरग्निर्न चाक्रियः. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, कर्मफलाचा आश्रय न करता जो कर्तव्य म्हणजे जे आपल्याला विहित कर्म आहे ते कर्म करतो, तोच खरा संन्यासी आणि तोच योगी होय. केवळ अग्निहोत्राचा त्याग करणारा अथवा निष्क्रिय मनुष्य संन्यासी किंवा योगी नव्हे. आईके योगी आणि संन्यासी जनी हे एकची सिनाने झणी मानी. एरवी विचारिजती जव दोन्ही तव एकची ते. सांडिजे दुजया नामाचा आभासू तरी योगु तोची संन्यासू. पाहता ब्रह्मी नाही अवकाशु दोही माझी. जैसे नामाचेनि अनारिसेपणे एका पुरुषाते बोलावणे का दोही मार्गी जाणे एकाची ठाया. नातरी एकची उदक सहजे परी सिनाना घटी भरिजे. तैसे भिन्नत्व हे जाणिजे योग संन्यासाचे. आईके सकळ संमते जगी अर्जुन गातोची योगी. जो कर्मे करूनि रागी नोहेची फळी. जैसी मही हे उद्भिजे जनी अहं बुद्धी वीण सहजे आणि तेथीची तिये बीजे अपेक्षिना.
अर्जुना ऐक, या जगात निष्काम कर्मयोगी आणि संन्यासी हे दोन्ही एकच आहेत. त्यांना कदाचित तू वेगळे मानशील, पण तसे मानू नकोस, कारण विचार करून पाहिलं तर हे दोन्ही एकच आहेत. नावाच्या वेगळेपणामुळे भासणारा दुजेपणा टाकून दिला तर योग तोच संन्यास होय. तत्वतः पाहिलं तर ब्रह्मस्वरूपाच्या ठिकाणी या दोहोत अंतर राहत नाही. ज्याप्रमाणे वेगवेगळ्या नावांनी एकाच पुरुषाला हाक मारतात किंवा दोन रस्त्यांनी एकच मुक्काम गाठतात किंवा स्वभावतः पाणी तितकं एकच, परंतु ते वेगवेगळ्या घागरीतून भरलं म्हणजे जसं ते वेगवेगळं दिसतं त्याप्रमाणे योग आणि संन्यास यांचा वेगवेगळेपणा फक्त दिसण्यापुरता आहे. अर्जुना ऐक, जो कर्माचं आचरण करून त्याच्या फलाविषयी आसक्त होत नाही तोच ह्या जगामध्ये सर्वांना मान्य असलेला योगी होय. ज्याप्रमाणे पृथ्वी ही अहंकारा वाचूनच सहज वृक्षादिकांना जन्म देते आणि त्यांना येणाऱ्या फलाची अपेक्षा करत नाही. तैसा अन्वयाचेनि आधारे जातीचेनि अनुकारे जे जेणे अवसरे करणे पावे ते तैसेची उचित करी परिसाटोपु नोहे शरीरी आणि बुद्धीही करोनि फळवेरी जायेचिना. ऐसा तोची संन्यासी पार्थागा परियेसी तोची भरवसे निसी योगीश्वरू. वाचूनी उचित कर्म प्रासंगिक तया ते म्हणे हे सांडीन बद्धक तरी टाको टाकी आणिक एक मांडीचितो.
जैसा क्षाळूनिया लेपु एकू, सवेची लाविजे आणिकू, तैसेनि आग्रहाचा पायिकू विसंबे वाया. गृहस्थाश्रमाचे ओझे कपाळी आधीची आहे सहजे, की तेची संन्यास सवा ठेविजे सरिसे पुढती. म्हणून अग्निसेवा न सांडिता, कर्माची रेखा नोलांडिता, आहे योग सुख स्वभावता आपण पाची. तसे कुलक्रमातील वहिवाटीप्रमाणे वर्णाश्रम धर्मातील आचारांना अनुसरून जे कर्म ज्या वेळेला करणं प्राप्त आहे ते त्याप्रमाणेच व्यवस्थित करतो, परंतु त्यासंबंधी आपल्या ठिकाणी कर्तृत्व बुद्धी घेत नाही आणि बुद्धीने देखील फलापर्यंत जात नाही, फलाची इच्छाच करत नाही. असा जो असेल तोच संन्यासी होय. अर्जुना ऐक, तोच खात्रीने योगीराज आहे असं समज. उलट जो नित्य नैमित्तिक कर्म करणं प्राप्त झालं तर त्या कर्माला हे कर्म बंधन करणारं आहे, हे मी टाकीन असं म्हणतो. पण हे कर्म टाकलं की लगेच तो दुसरं एखादं कर्म करण्याचं आरंभतोच. जसा एक लेप धुवून टाकून लगेच दुसरा लावावा, त्याप्रमाणे केवळ आग्रहाचा दास झालेला तो व्यर्थच कष्टात पडतो. डोक्यावर अगोदरच स्वभावतः गृहस्थाश्रमाचं ओझं आहेच, ते टाकण्याकरता संन्यास घेतला तर त्याबरोबरच पुन्हा संन्यासाश्रमातील कर्मांचं ओझं तो डोक्यावर घेतो. म्हणूनच अग्निसेवा न टाकता आणि कर्माचरणाची मर्यादा उल्लंघन न करता योगाचं सुख आपल्या ठिकाणी सहजच मिळणारं आहे. हरिओम.